नमस्कार मी वैष्णवी आपण पाहत इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही व्ही बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायचं का विशेष घडामोडीवर रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शासन आपल्यादारी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने डोंबली शहरात श्रुतिकागृह व कर्करोग रुग्णालयाचे ऑनलाईन भूमिपूजन होणार आहे याबाबतची पत्रकार परिषद कल्याण डोंबली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी घेतली शासन दारी या उपक्रमात महानगरपालिका प्रशासनाच्या विविध कामाचा भूमिपूजन सोहळाही संपन्न होणार आहे यात महापालिकेच्या माध्यमातून विशेष कामगिरी केली जाणार आहे तसेच या उपक्रमाने लाभार्थ्यांना विविध योजनेचा लाभही मिळणार आहे हा शासनाचा कार्यक्रम असून यात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासह खासदार आमदार व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आपल्या नापलेदारी हे आपल्या शासनाचा कार्यक्रम आहे कल्याण येथे तीन तारखेला आपला कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदय आणि मान्य उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही उपस्थित राहणार आहेत तसेच सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे की जास्तीत जास्त इंडिव्हिज्युअल लाभार्थी आहे त्यांना लाभ दिला जाईल त्या ठिकाणी आपल्याकडनं एकोणतीस जानेवारीपासून विविध ठिकाणी ऑलरेडी या अनुषंगाने इंडिव्हिज्युअल लाभार्थींना जास्तीत जास्त पी डी एम सी आणि इतर स्टेटच्या स्कीम्सचा लाभ तसा फेसिलिटेट करून देता येईल या अनुषंगाने कॅम्प्स घेतले गेले होते आणि विविध लाभार्थी याचं मधनं चयनित झालेले आहे त्यांना लाभ वितरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे सोबतच तिकडे वेगवेगळे डिपार्टमेंटचे स्टॉल्स राहतील तर सगळे जे बेनिफिशरीज आहेत ते तिथेही आपली स्कीम्सचा जो लाभ आहे तो घेऊ शकता मॅडम काय आपलं ऑनलाईन पण ओपनिंग होणार आहे त्याच्यावर काय ऍक्च्युली uh, uh, शासना डोंबिवली येथे uh, काही भूमिपूजन मान्य मुख्यमंत्री महोदय यांचे शुभ हस्ते आणि uh, मान्य मंत्री महोदय मान्य खासदार महोदय मान्य आमदार महोदय यांची उपस्थितीमध्ये पाडला पार जाणार आहे त्यामध्ये प्रामुख्याने जे विकास कामं आपल्या इकडे मार्गी लागलेली आहे डोंबिवली uh, येथे गृह आणि कॅन्सर हॉस्पिटल याचा भूमिपूजन सोहळा आपण जे पी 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 तत्वावर हॉस्पिटल तिथे बांधणार आहोत सोबतच तिथे फिश मार्केट आणि इतर विकास विकासकामं अभ्यासिका आहे त्यांचं फिश मार्केटचं भूमिपूजन सोहळा आणि काही लोकार्पण हे तिकडे पार पाडले जाणार आहे आणि आपले जे विविध कामं आहेत या अनुषंगाने मोडल कोड ऑफ कंडक्ट चा आधीच त्यांचं भूमिपूजन किंवा लोकार्पण या अनुषंगाने होणार आहे लोकांची मागणी होती आपली जी कर थकबाकी आहे या वर्षामध्ये सुरुवातीला आपण अभय योजना लागू केली होती पण तेव्हा आपले पाण्याचे जे बिल होते त्यांचं वाटप झालं नव्हतं म्हणून एक विशेष बाब म्हणून आपण मार्चमध्ये अभय योजना लागू करतोय परवा आपली लोक अदालत आहे आणि लोक अदालत या योजनेचा लाभ सुरू होईल या मार्च एंड पर्यंत स्कीम राहणार रा आहे आणि सर्व प्रकारचे जे आपले प्रॉपर्टी टॅक्स आहे आणि पाणी बिल आहे यांना ही स्कीम लागू राहणार रा आणि आज याचा आदेश आमच्या कार्यालय कडनं ला काढलं जाईल आणि आपल्यालाही त्याचा प्रेस नोट दिला जाईल म्हणून बजेटमध्ये तुम्ही असं म्हणाल की पाणीपट्टी वसुली अजिबात झालेली नाही तर पाणीपट्टी वसुलीसाठी काही विशेष मोहीम या महिन्याभरासाठी राबवली जाणार आहे पाणीपट्टी वसुलीमध्ये आज रोजी आपली परसेंटेज थोडी कमी असल्याने पाणीपट्टी वसुली वाढवण्याच्या दृष्टीने आपले बिल वाटप वेळेवर झाले पाहिजे आणि मग त्या वसुलीसाठी जो पाठपुरावा लागतो तो व्यवस्थितरित्या व्हायला पाहिजे या अनुषंगाने आपण काही पावलं उचललेली आहे नक्की या योजनेमुळे ला पाणीपट्टी आणि करवसुलीला लाभ मिळेलच ला। सोबतच पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आम्ही याचा सुरुवातीपासूनच करू आणि जे अनधिकृतपणे पाणी कनेक्शन्स आहेत त्याच्यावर या अनुषंगाने आम्ही कारवाई करू जेणेकरून जी अधिकृतरित्या पाणी घेणारे आहेत त्यांना व्यवस्थित पाणीही मिळेल आणि आमची वसुलीही वाढेल थँक्यू मॅम बिरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज कल्याण या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झिरो